विकसित भारताचं लक्ष्य गाठण्यासाठी सागरी व्यापारी क्षेत्राचा समग्र विकास आवश्यक असल्याचं राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी म्हटलं आहे. सागरी व्यापार क्षेत्रातर्फे साजऱ्या केल्या जाणाऱ्या बासष्टाव्या राष्ट्रीय सागरी दिवसाचं तसंच मर्चंट नेव्ही सप्ताहाचं उद्घाटन राज्यपालांच्या उपस्थितीत राजभवनात झालं. जगातला नव्वद टक्के व्यापार आजही सागरी मार्गानं होतो. सागरी मार्गानं होणारा व्यापार हा भारतीय व्यापार तसंच अर्थव्यवस्थेचा कणा आहे, असं राज्यपाल म्हणाले. अनेक शतकांपूर्वी भारताचा सागरी व्यापार क्षेत्रात मोठा दबदबा होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी नौदलाचं महत्त्व ओळखून सशक्त नौदल उभारलं होतं, असं राज्यपाल म्हणाले आणि त्यांनी सागरी इतिहासाला उजाळा दिला. सागरी व्यापार क्षेत्राच्या आधुनिकीकरणाची गरज त्यांनी व्यक्त केली. वाढवण बंदर तयार झाल्यानंतर भारताचा विविध देशांशी व्यापार लक्षणीयरित्या वाढणार असल्याची बाब त्यांनी अधोरेखित केली. सागरी प्रदूषण कमी करण्यासाठी हरित सागरी जलवाहतुकीसाठी प्रयत्न करण्याचं आवाहनही राज्यपालांनी यावेळी केलं.